नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये वा। आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेलायकॉनला प्रेस करून ठेवा जरा तर मग सुरू करूया पहिली बाजार समिती आहे पार शिवनी जात आहे याच्यावर मध्यम स्टेपला हवं अठ्ठावीस क्विंटलची किमानर भेटला आहे सात हजार शंभर रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्व धरण भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाळासमिती आहे पारशिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपल हवं काही दोनशे वीस क्विंटलची किमान भेटला आहे सात हजार शंभर रुपये कमालदर भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्व अधरंदर भेटले आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाळा समिती आहे धामणगाव रेल्वे जात आहे ए एल ए मध्यम स्टेपल हवं काल तीनशे क्विंटलची किमानं भेटला आहे सात हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्व धरंद्र भेटला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे खामगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आली सत्तेचाळीस क्विंटलची किमान दर भेटलं आहे सात हजार शंभर रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्व दर भेटलं आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आरवी जात आहे यच्चर मध्यम स्टेपल आवक आली बावन्न क्विंटलची किमान भेटलं आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्व दरंदर भेटला आहे सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे जाता आहे ए एल ए मध्यम स्टेपला आवक आली तीनशे क्विंटलची किमान दर आहे सात हजार पाचशे रुपये कमाल दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्व अधरंद्र भेटला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे खामगाव जात आहे मध्यम स्टेपल कालची पंचवीस क्विंटलची किमान दर आहे सात हजार दोनशे रुपये कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्व अदरंद्र भेटले सात हजार तीनशे रुपये तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध समिती समित्यांचे आजचे कापसे भाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद